समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
पनवेल महानगरपालिका हद्दीतील शालेय विद्यार्थ्यांना पोषण आहार पुरवणाऱ्या अक्षय पात्राच्या शेजारीच सध्या घाण कचऱ्याचा डोंगर उभा राहत असल्यानं विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ खेळला जात असल्याचं दिसून आलंय. पनवेल महानगरपालिका हद्दीतील पालिकेच्या शाळेत अंदाजे 1800 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांना शासनाकडून पोषण आहार म्हणून खिचडी खाण्यास दिली जाते. ही खिचडी पुरवण्याचं काम अक्षय पात्र फाउंडेशन करत आहे. पनवेल शहरातील साईनगर येथे त्यांचं केंद्र आहे. या केंद्रातून खिचडी बनवून त्यांचे विविध शाळांमध्ये वितरण करण्यात येते. विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं अन्न मिळावं यासाठी हे अक्षय पात्र काम करते. त्यासाठी अन्न हाताळणारे हात, भांडी आणि ज्या ठिकाणी हे अन्न ठेवलं जातं ते ठिकाण अत्यंत स्वच्छ ठेवणं आवश्यक असतं. अक्षय पात्र फाउंडेशन हे काम अद्याप तरी चोखपणे सांभाळत असल्याचं दिसून आलं आहे. पण याच केंद्राच्या शेजारीच पालिकेनंच घाण कचऱ्याचा डोंगर उभा केला असल्याचं दिसून आलंय. हा डोंगर म्हणजे छोटे डम्पिंग ग्राउंड आहे. पनवेल परिसरातील बराचसा हा घाण कचरा तिथे साठवला जातो आणि नंतर तो इतरत्र पाठवला जातो. पण रोजच्या रोज घनकचरा त्या ठिकाणी साठलेला दिसतो. या घनकचऱ्यातून रोगराईचे किटाणू पसरतात. यामुळे दुर्गंधी देखील पसरते. हे किटाणू आणि दुर्गंधी विद्यार्थ्यांचे पोषण आहाराचं काम करणाऱ्या अक्षय पात्र केंद्रात जात असते. त्याचा परिणाम पोषण आहारात होऊन रोगराई देखील वाढू शकते. हाच पोषण आहार विद्यार्थ्यांनी खाल्ल्यावर ते देखील आजारी पडू शकतात. त्यामुळे या केंद्राशेजारी घनकचरा जमा करून पालिका प्रशासन एक प्रकारे विद्यार्थ्यांच्या जीवासोबत खेळत आहे. याबाबत अद्याप प्रशासनाने लक्ष दिलं नसल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं असून घनकचऱ्याचा डोंगर असाच वाढत राहिला तर तोच कचरा पालिकेच्या आवारात फेकला जाईल असा संतप्त इशारा नागरिक आणि पालकांनी दिला.